नमस्कार आणि शिवसकाळ. आज आपण आलेलो आहे बाणकोट उर्फ हिम्मतगड हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो बाणकोट या गावामध्ये, तालुका mandangad आणि जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणारा हा बाणकोट किल्ला आहे. खूपच सुंदर आणि सुरेख किल्ला आहे. प्रत्येकाने येऊन आवर्जून करण्याजोगा असा हा किल्ला आहे. समोरच्या बाजूस आपला हरिहरेश्वर हे मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे ते, व त्याच्याच खाडीच्या अलीकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपला हा बाणकोट किल्ला आहे. बाणकोट किल्ला पाहण्यासाठी साधारण अर्धा तासाची वेळ अस अर्धा तास आपला किल्ला पाहून होतो. प्रत्येकाने येऊन जरूर क करण्याजोगा असा हा बाणकोट किल्ला आहे. तर चला का सुरुवात करू आपण किल्ले बाणकोट. समोर पाहू शकतोय आपण हरिहरेश्वर, ते हरिहरेश्वराचे मंदिर आहे हरिहरेश्वर, व हा आपला अथांग अरबी समुद्र. व आता मी आलेलो आहे किल्ले बाणकोट. सकाळच्या मोहक वातावरणात आपण आज आता या बाणकोटची सफर करण्यासाठी आलेलो आहे. पाहू शकतोय या बाणकोटचे भव्य दिव्य हे प्रवेशद्वार या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटत आहे व या ठिकाणी आपला भगवा डोलाने फडकत आहे. या ठिकाणी हा किल्ला खूप सुंदर आणि व्यवस्थित आहे. या ठिकाणी नव्याने हा दरवाजा बसवण्यात आलेला आहे, परंतु आत आल्यानंतर या ठिकाणी पहारेकऱ्यांच्या देवड्या आपणाला व्यवस्थित अशा पाहायला भेटत आहे व या ठिकाणी यास सुविधा केलेला आहे. याही बाजूला भव्य अशा या देवड्या पाहायला भेटत आहेत व हे पाहून आपण आता आपली गडसफार सफारी चालू करणार आहे. या ठिकाणी आत आल्यानंतर असा हा परिसर आपणाला पाहण्यास भेटत आहे. खूपच सुंदर व ठिकठिकाणी या एक दोन तीन तीन ठिकाणावरून आपण वर गडावर चढू शकतो व या ठिकाणी एक आपणाला असा रूम पाहायला भेटत आहे. आत पाहू शकतो आपण असा या ठिकाणी रूम आहे हा, हे टॉयलेटची सोय आहे. चला आपण आता एक एक करत हा किल्ला आपण पूर्ण पाहून घेऊ. प्रथम वर आल्यानंतर या ठिकाणी आपणाला आपण जो आपला भगवा डोलाने फडकत आहे ज्या ठिकाणी, त्या ठिकाणी आपण आता जात आहे व भगव्याचे दर्शन घेऊन आपण आता आपल्या या पुढच्या सफरीला सुरुवात करणार आहे. पाहू शकतो या ठिकाणचा वर आल्यानंतर खूपच सुंदर व विलोभनीय वातावरण या बाणकोटवर आपण पाहू शकतो आपणाला होतं. जयचा हा खूपच आवडीचा किल्ला आहे. तो ज्यावेळेस प्रत्येक वेळेस सांगत असतो की माझा सर्वात आवडता किल्ला हा रत्नागिरी जिल्ह्यातील बाणकोट आहे. म्हणजे बाणकोट म्हणजे आपला हा जिथं आता मी आहे.
व्यवस्थित अशी ही या ठिकाणी तोफ पाहायला भेटत आहे, समुद्राच्या दिशेने रोखून ठेवण्यात आलेली. व या तोफेचे खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी एक असा सिम्बॉल दिलेला आहे व या तोफेचं या ठिकाणी वर्ष नोंद केलेली आहे. पाहू शकतो आपण असा सतराशे सत्त्याण्णव साली ही तोफ बनवण्यात आलेली आहे. असा हा परिसर समोरच्या बाजूस आपले पाहू शकतोय. हरिहरेश्वर मंदिर आहे तिथं आणि हा परिसर या ठिकाणी आपण पाहू शकतोय. असा भव्य दिव्य परिसर व आतील बाजूस आपण असं पाहण्यास भेटत आहे. आता आपण हा किल्ला पूर्ण पाहत आहे. हे पाहू शकतोय आपण आतील बाजूचे तटबंदीने फिरताना आपणाला व्यवस्थित असं दर्शन होत आहे. आणि हा असा बुरुज एक आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. सकाळचे सात सुद्धा वाजले नाहीत अजून व त्याच्या अगोदर आम्ही गडावर आलेलो आहे. खूपच बाणकोटचा अनुभव म्हणजे खूप चांगला अनुभव आहे. वर येण्यासाठी या ठिकाणी तीन ठिकाणावरून आपण वर येतो. एक, दोन आणि तीन अशा तीन मार्गाने आपण वरील बाजूस येऊ शकतो. असा हा परिसर आपणाला आता या अंतिम टप्प्यातून पाहायला भेटत आहे. बाणकोट आणि समोरच्या बाजूस हरिहरेश्वर बीच किंवा हरिहरेश्वराचे महादेवाचे मंदिर आहे. वारंवार सांगण्याचे कारण म्हणजे या ठिकाणचा परिसर आणि हा bankotkilla आजसुद्धा खूपच चांगला सुंदर किल्ला आहे. अशा किल्ल्यांचे जतन करून प्रत्येक किल्ल्याचे जतन केलं पाहिजे, ही एक आपली अपेक्षा आहे. पाहू शकतो आपण असा हा परिसर, हे पाहू शकतोय आपण असं हा बाणकोटचा परिसर आपणाला सुंदर आणि व्यवस्थित पाहायला भेटत आहे. खास बाणकोटवर प्रत्येकाने येऊन या ठिकाणी हा गड पाहावा, असाच हा आपला बाणकोट आहे. या ठिकाणी जर तुम्ही आला तर बाणकोटमध्ये तुम्ही सहज मुक्काम करू शकता. मुक्कामासाठी बाणकोट हा हे प्लेस खूप सुंदर आहे. बाणकोट किल्ल्यावर तुम्ही मुक्काम करू शकता. मुक्कामासाठी सुद्धा आपण या ठिकाणी खूप सोय अवेलेबल आहे. आणि बाणकोट हा किल्ला प्रत्येक बाणकोट उल उर्फ हिम्मतगड, याला दुसरं नाव हिम्मतगड आहे.
या किल्ल्याने खूप मोठा इतिहास पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. असा हा आपला बाणकोट आहे. या ठिकाणी वातावरण, सकाळचे वातावरण आणि या किल्ल्याचे गडदर्शन करण्याची जी मजा आहे ती खूपच वेगळी आहे. आणि असे करत आपण या पश्चिम बाजूच्या जो एरिया आहे त्या ठिकाणी पोचत आहे आपण आता. व आपला आता पाठीमागील बाजूचा पडकोट किंवा जो भाग आहे तो राहिलेला आहे. त्या ठिकाणी जो स्तंभ आहे तो एक ब्रिटिश अधिकारी होता. तो ब्रिटिश अधिकारी या ठिकाणी येण्यासाठी निघाले होता, आपली मुलगी, पत्नी व स्वतः. तर या ठिकाणी येत असताना त्यांची बोट या बीचवर किंवा या ठिकाणी येत असताना बुडली होती. तर त्यांच्या स्मरणार्थ तो स्तंभ उभारण्यात आलेला आहे. पाहू शकतो आपण खालील बाजूस तो जो स्तंभ आहे, असा इतिहास या स्तंभाचा किंवा याचा आहे. आणि असा हा परिसर विहंगम दृश्य बाणकोटचे पाहण्यास भेटत आहे. अथांग समुद्र या ठिकाणी पाहायला भेटत आहे. समोर ठिकाणचे जे सौंदर्य आहे किंवा हा किल्ला इतका व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेला आहे की आपण या किल्ल्याच्या प्रेमातच पडू शकतो. एवढा सुंदर, सुरेख आणि व्यवस्थित असणारा किल्ला आहे. आपण तटबंदीचा पूर्ण भाग पाहिलेला आहे व तटबंदीचा भाग पाहून आता आपण किल्ल्यामधील आतील जे अवशेष आहेत किंवा ज्या वास्तू आहेत त्या पाहण्यासाठी आपण आता निघालेलो आहे. पाहू शकतो आपण असा हा परिसर या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूस एक वास्तू पाहायला भेटत आहे. ही वास्तू वाड्याची असावी असा एक प्राथमिक अंदाज आहे, माझा वैयक्तिक मत आहे. असे रूम या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. त्याही बाजूला सेम असेच आहे. आणि हा समोरचा आपला व्ह्यू खतरनाक सुंदर. आतील बाजूस आल्यानंतर एक आपणाला हे हनुमान रायाचे असे शिल्प किंवा अन्य देवताचे शिल्प पाहण्यास भेटत आहे. पाहू शकतो आपण, सुंदर आणि सुरेख आहे. या ठिकाणी एक ही वास्तू आहे. या ठिकाणी मंदिरात दर्शन घेऊन आपण आता पाठीमागील बाजूस जे वास्तूचे अवशेष आहेत ते पाहण्यासाठी जात आहे. आपण पाहू शकतो असा हा परिसर या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटत आहे. पाठीमागील बाजूस, गडाच्या पाठीमागील बाजूस अवशेष आहेत हे.
पाहू शकतो आपण असा हा परिसर आहे. या ठिकाणी पाठीमागील बाजूस एक आपणाला विहीरसुद्धा पाहायला भेटते व विहिरीच्या बाहेर जाण्यासाठी सुद्धा आपणाला मार्ग आहे. तर आता आपण त्या मार्गाने खाली जाऊन येणार आहे व पुन्हा एक किल्ल्याचे गडकोटाचे दर्शन घेणार आहे. या ठिकाणी जी खालच्या बाजूस विहीर आहे, सध्या त्या विहिरीला पाणी नाही, कोरडी आहे. जाण्यासाठी व्यवस्थित असा पायरी मार्गसुद्धा आहे. त्या पायरी मार्गाने आपण आता खालील बाजूस चाललेलो आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण गडसंवर्धन करणाऱ्या संस्थांनी या ठिकाणी चांगले काम केलेले आहे व हा एक आपणाला बाहेर जाण्यासाठी छोटासा दरवाजा किंवा चोर दरवाजा आपण म्हणू शकतो असा आहे. व वरील बाजूस एक आपणाला ही अशी या ठिकाणी रूम पाहायला भेटत आहे. या तटबंदीमध्ये रूम आपणाला ही एक अशी पाहायला भेटत आहे. मागील बाजूस जो एक चोर दरवाजा किंवा हा जो छोटा दरवाजा आहे, येईल काय आता तुम्हाला, या दरवाजातून बाहेर पडत आहे. हो हो पाठीमागील बाजूस आपण आता आलेलो आहे. पाठीमागील बाजूने आपणाला गड हा असा व्यवस्थित असा पाहण्यास भेटत आहे. खूपच चांगला आणि सुंदर गड आहे, छोटेखानी गड आहे. पाहण्यासाठी आपणाला या गडावर अर्धा तासाची वेळच पुरेशी होऊन जाते. सुंदर आणि सुरेख असणारा हा बाणकोट आहे व याला चारी बाजूनी आत म्हणजे बाहेरून फिरण्यासाठी व्यवस्थित असा या ठिकाणी पायरी मार्ग किंवा रस्ता केलेला आहे. आता आपण या चोर दरवाजातून आत आलो होतो, परंतु आता आपण बाहेरच्या बाजूनी किंवा या तटाच्या बाजूने आपण पूर्ण राऊंड गडाला मारणार आहे. पाहू शकतो आपण या गडावर राऊंड मारताना आपण पाठीमागील बाजूस पाहिलं तर आपणाला एक समुद्राचं विहंगम दृश्य पाहण्यास भेटत आहे. आणि हे पाहत पाहत आपण आता मुख्य दरवाजा किंवा समोरच्या तटापर्यंत आहे हे पाहू शकतोय. चारी बाजूनी या गडाला बाहेर फिरण्यासाठी व्यवस्थित असा या ठिकाणी मार्ग आहे. त्यामुळे आपण बाणकोटची सफर करत असताना बाहेरून सुद्धा दर्शन घ्यावे एक विनंती. bankotkilla छोटेखानी आहे, सुंदर सुरेख आहे, त्यामुळे प्रत्येकाने येऊन हा निश्चितच करावा ही एक विनंती. समोर पाहू शकतोय आपण हरिहरेश्वर. वारंवार सांगण्याचे कारण म्हणजे हे जे मंदिर आहे हे हरिहरेश्वरचे मंदिर आहे, पेशवेकालीन मंदिर आहे व पेशवे काळामध्ये या ठिकाणी पेशवे वगैरे खूप या ठिकाणी येत असत.
पण एक ही जी ऐतिहासिक वास्तू आहे, एका ब्रिटिश अधिकाऱ्याची या ठिकाणी समाधी आहे, ती पाहण्यासाठी आलेलो आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणी अशी ही समाधी आहे व याला व्यवस्थित असा कट्टा सुद्धा केलेला आहे. हे पाहू शकतोय आपण, अशी ही समाधी आहे या ठिकाणी व या बाजूला त्यांची पूर्ण व्यवस्थित अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर ही समाधी जरूर पाहावी अशी एक अपेक्षा आहे. पाहू शकतो आपण व्यवस्थित असणारी ही या ठिकाणी समाधी पाहायला भेटत आहे. ब्रिटिश अधिकाऱ्याची आहे ही. व आपला बाणकोट हा बाणकोट आहे व आपण bankotkilla व्यवस्थित पाहू शकतो. या ठिकाणावरून पाचच मिनिटाच्या अंतरात आपण या ठिकाणी पोहोचून जातो. असा हा समाधीचा भाग आहे. ही जी मुख्य समाधी आहे या समाधीवर एक असा शिलालेख लिहिण्यात आलेला आहे. हे पाहू शकतो आपण समाधीस्थळ असं या ठिकाणी आपल्याला पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी चारी बाजूला त्या काळी शिलालेख होते, परंतु ते आता आपल्याला पाहावयास भेटत नाही. व वरील बाजूस असा हा एक स्तंभ आहे आणि ही एक समाधी बाजूला आहे. त्याच्या बाजूस पाहू शकतो ते आहे हरिहरेश्वर व या हरिहरेश्वर आहे आणि हरिहरेश्वरच्या बरोबर या डोंगरावर आपला bankotkilla आहे. आणि आता आपण जे आलेलो आहे हे आहे हे बाणकोटचं पडकोट किंवा समुद्राच्या बाजूचा हा भाग पाहू पाहू शकतो आपण. धक्का या ठिकाणी बोट येणारे येथे थांबत असणार. हा असा या ठिकाणी छोटेखानी पाहू शकतोय आपण. व आता आपण मुख्य किल्ल्यावर जाणार आहे. आता आपण बाणकोटचा जो पडकोट आहे समुद्राच्या बाजूला त्या ठिकाणी आलेलो आहे. ही पाहू शकतो अशी ही या पडकोटाची वास्तू किंवा समुद्राच्या बाजूची वास्तू आहे. या ठिकाणी एक लाईट हाऊस आहे, हे पाहू शकतो आपण. इंडियन कस्टम प्रॉपर्टी आहे ही, त्यामुळे या ठिकाणी येताना जरा सावध यावे. सकाळचे साडेसहा वाजत आलेले आहे व सकाळच्या या मोहक वातावरणात आपण या बाणकोटच्या पडकोटावर आलेलो आहे. समोरच्या बाजूस पाहू शकतो अथांग समुद्र आणि समोर जे दिसत आहे ते आहे हरिहरेश्वर. हरिहरेश्वर आता या ठिकाणी असा हा ब्रिज बनवण्यात येणार आहे हरिहरेश्वरला जाण्यासाठी. त्यामुळे हरिहरेश्वर ते बाणकोट हे अंतर खूपच कमी होणार आहे येणाऱ्या काळामध्ये. असा हा परिसर या ठिकाणचा खूप लांबवरचा आपणाला पाहण्यास भेटत आहे. खूपच सुंदर व विहंगम दृश्य समुद्राचे पाहण्यास भेटत आहे.
बाणकोट या किल्ल्याचा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते व आपल्या या महाराष्ट्रातील संस्कृतीचा, ऐतिहासिक वारसाचा आपला ठेवा हा इतरांपर्यंत पोहोचवला जातो. धन्यवाद. भेटू हां धन्यवाद. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.